नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात VIJAY NEWS. Vijay न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. Vairag येथे पोलीस कॉन्स्टेबलने संपवले जीवन, हळहळ होते व्यक्त. बायको आणि मुलांना भेटायला आले, घरी पोहोचताच पोलीस कर्मचाऱ्याने गळफास घेत संपवले जीवन. घटनेने पोलीस दलात खळबळ. ड्युटीवरून घरी पोहोचताच पोलीस कर्मचाऱ्याने गळफास घेत जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. महेश ज्योतिराम पाडुळे असे आत्महत्या केलेल्या पोलीस कॉन्स्टेबलचे नाव आहे. ते सोलापूर पोलीस मुख्यालयामध्ये कार्यरत होते. गावाकडे आपल्या बायको आणि मुलांना भेटायला गेले असता त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले. या घटनेने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर पोलीस मुख्यालयामध्ये सेवा बजावणारे महेश पाडुळे यांनी अज्ञात कारणावरून बार्शी तालुक्यातील Vairag येथील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. Vairag पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. माढा तालुक्यातील अंजनगावचे मूळ रहिवासी असलेले महेश पाडुळे हे Vairag पोलीस ठाण्यामध्ये रुजू झाल्यानंतर कुटुंबासह Vairag येथे राहत होते. त्यानंतर त्यांची बदली सोलापूर मुख्यालय येथे झाली होती. बुधवार दिनांक 12 महेश पाडुळे ड्युटीवरून घरी आले. घरी पोहोचताच त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलत राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांना Vairag येथील Vairag मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक 6 वर्षांचा मुलगा, एक 8 वर्षांची मुलगी असा परिवार आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या VIJAY NEWS चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.